आणि राज्यामध्ये लवकरच Love Jihad विरोधी कायदा केला जाणार आहे. त्यासाठी उच्चस्तरीय समितीची नेमणूक करण्यात आली आहे. पण आता यावरून राजकारण सुरू झालंय. धर्मांतर विरोधी कायदा असताना सुद्धा नवा कायदा अस्तित्वात आणण्याचा हेतू हा संविधान विरोधी असल्यामुळं याला मुस्लिम सत्यशोधक मंडळानं विरोध केलाय. याबाबत मुस्लिम सत्यशोधक मंडळानं एक पत्र काढलंय आणि Love Jihad विरोधी कायद्याला विरोध केल्याची माहिती शमशुद्दीन तांबोळी यांनी दिली आहे.
मध्यंतरी देशाचे गृहमंत्री राजनाथ सिंग यांना माहिती विचारण्यात आली होती की देशभरामध्ये लव जिहादच्या किती घटना घडलेल्या आहेत आणि तेव्हा असं स्पष्ट करण्यात आलं होतं की देशात अजून एकही अशी घटना नोंदवण्यात आलेली नाही. पण गेले कित्येक वर्षांपासून तथाकथित लव जिहादच्या नावाने एकूणच गाजावाजा करण्यात येतो आणि मुस्लिम समाजाला एकूण असुरक्षित करण्याचा एक प्रयत्न होतो. खरं म्हणजे लव जिहादचं निमित्त पुढे करून धर्मांतर विरोधी कायदा करण्यात येतोय. मुस्लिम सत्यशोधक मंडळ हे फसवून, प्रलोभन देऊन, धमकावून असे धर्मांतर करणाऱ्याच्या विरोधातच आहे. आणि केवळ मंडळच नाही तर आता अस्तित्वात असलेल्या कायद्यानुसार सुद्धा हे गैरकानूनी आहे आणि अपराध आहे.